navswarajya news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता मी उभा आहे वर्धा सेलू विधानसभामधील सावंगी टी पॉईंट इथे. इथे काही आपण काही त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. तर तुमच्या मनातला भावी आमदार कोण?
पंकजभाऊ भोयर.
का बरं पंकज भाऊ भोयरस?
कारण की त्याचे कार्य आणि त्याचा संपर्क हा खूप चांगला दांडगा आहे. कोणत्याही जातीचा मतभेद करता त्यांनी प्रत्येक व्यक्तीचे कामं केले आहे.
बरं, मुख्यमंत्री म्हणून कोणाला पाहत आहे महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री?
आणि महाराष्ट्राचे जर भावी मुख्यमंत्री मनातलं सांगू जर तुम्हाला ना,
देवेंद्र फडणवीस, देवेंद्रजी फडणवीस.
नाही, शिंदे साहेब.
शिंदे साहेब.
हा.
अच्छा, अजून काही नागरिक बसलेले आहे, आपण त्याच्या आपण पंकज भोयरनी चांगले कामं केले, काय केलं?
हो, शैक्षणिक क्षेत्रात पण हुशार आहे. कामं भरपूर झाले या वर्धेमध्ये.
मुख्यमंत्री म्हणून कोणाकडे बघता मुख्यमंत्री म्हणून भावी?
देवेंद्रजी फडणवीस.
देवेंद्र फडणवीस. तर आपण होतो आता सावंगी टी पॉईंटला navswarajya news. आमदार म्हणून कोणाला बघताय?
आता या वर्धा विधानसभामध्ये आपले काँग्रेसचे जे आहे शेंडे साहेब येईल.
त्यांना बघता. का बरं शेंडे साहेब?
शेंडे साहेब म्हणजे आता भविष्यानुसार जे पाहतो म्हटलं तर परिवर्तन घडायला पाहिजे, कारण आता महायुतीच्या सरकारनं जे काही वाजागाजा दाखवला 5 वर्ष, त्याच्यातून 2.5 वर्षात होतं त्याचं जे दाखवायचं ते दाखवलं. आता कास्तकाराचे हाल केले, आता समोर काय घडते याच्या विषयावर माहीत नाही.
भावी मुख्यमंत्री म्हणून कोणाला बघता?
म्हणून आमचे उद्धव साहेब पाहिजे होते.
स्वागत आहे. मी सध्या उभा आहे धोत्रा रेल्वे इथे. इथल्या काही नागरिकांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. काका, तुम्हाला काय वाटतं भावी आमदार म्हणून कोण
भावी आमदार आता काम करणाराच व्यक्ती पाहिजे ना.
काम करणारा व्यक्ती पाहिजे?
हा.
बरं, काय काय समस्या आहे तुमच्या एरियामध्ये? तुम्हाला काय वाटतं समस्या काय आहेत आपल्याकडे?
समस्या रोडच्या आहे.
रोडच्या आहे.
हा.
शेतीचे काय संबंध? शेती करता का तुम्ही? काय करता?
मी मग ते ठेक्याने शेती करतो.
ठिकाणी शेती करता.
हां.
बरं,
योग्य भाव भेटते का?
मग अजून काय समस्या आहे तुमच्या?
समस्या तर भरपूर आहे, पण आता कसं सांगू शकत नाही ना.
सांगू शकत नाही.
हां.
मग आता तुम्हाला काय परिवर्तन पाहिजे? काय पाहिजे?
परिवर्तन तर पाहिजेनच ना.
परिवर्तन पाहिजे. बरं, न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता उभा आहोत सालोड येथील वर्धा सेलू मतदारसंघातील सालोड येथे. काही नागरिकांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. भावी आमदार म्हणून काय पाहता?
विकास पंकज भोयर.
का बरं पंकज भोयर?
खूप विकास कामे झाले त्यांच्या काळात आमच्या गावातमध्ये. कमीत कमी 100 कोटीच्या पार वर विकास कामे केले आमच्या गावात. जिथे आता तुम्ही उभे आहे सिमेंट रस्ते, वर्ध्याचे लाईट नाही लागले, आमच्या लहानशा गावातमध्ये लाईट लागले त्यांचे. फार इको टुरिझम पार्क दिला त्यांनी आम्हाला. एवढाच 2 किलोमीटर सावंगी हॉस्पिटल असून आम्हाला आरोग्य हे करून दिलं त्यांनी. भरपूर काम आहे त्यांनी.
बरं, भावी मुख्यमंत्री म्हणून कोणाला बघता?
भावी मुख्यमंत्री म्हणून आम्ही पाहतो फडणवीस.
कोणीतरी कारभार करून द्यायच लागेल ना, तो ह्या बरा वाटते बा थोडासा.
हो का? आणि काय केलं आतापर्यंत आपल्यासाठी?
बरेच कामं केले.
म्हणजे कोणते कामं केले?
हे सौंदर्यीकरण केलं, हे आमच्यासारख्या वयस्कर लोकांना टेबल दिले बसायला.
शेतकऱ्यांसाठी काय केलं?
शेतकऱ्यासाठी आता ते कोण का करणार आहे?
काहीच नाही केलं.
काय नाही, शेतकऱ्यासाठी कोणीच काही करत नाही.
वर सोयाबीनचे भाव किती होते? 3500 रुपये. याच्या पहिले किती होते? 6000 रुपये. 100 क्विंटल माझ्या सोयाबीन तिथं टाकलं आहे वेअरहाऊसला, अजून विकलं नाही. सरकारमध्ये भावच नाही देऊन राहिली सरकार, का करणार आहे कास्तकार?
त्यामुळे बदल हवा.
त्यामुळे आपल्याला बदल करावा लागेल ना काही ना काही.
तुम्हाला भावी आमदार म्हणून तुम्ही कोणाला बघता?
शेखरभाऊ शेंडे.
शेखरभाऊ शेंडेच का बरं?
नवीन नवीन नेतृत्व, चांगलं कामगिरी.
लाडकी बहीण. भावी मुख्यमंत्री म्हणून?
भावी मुख्यमंत्री म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे.
उद्धव ठाकरे. भावी आमदार कोण?
मी तर राहतो वर्धेला. का?
तर तुमच्या मनातला कोण आमदार आहे?
हां.
आमदार कोण?
पंकज भोयर.
पंकज भोयर.
हो.
काय बरं, काय केलं?
हां.
बरं, काय काम केलं?
कोणतं?
पंकज भोयर साहेबांनी काय काम केलं म्हटलं?
काम चालूच आहे त्याचं.
काम चांगलं चालू आहे.
हो.
तुम्हाला भावी आमदार म्हणून तुम्ही कोणाकडे बघता?
आम्हाला बदल पाहिजे. एकच एक चावल खाऊन हे नाही तर याच्यासारखा तर आमच्या आता तेव्हा इन्शुरन्सचा भाव कमी होते, आमच्या पेट्रोलचा भाव कमी होता आणि आता तर बंदच पार झालं. तर मोदी कसं म्हणजे 400 पार, 400 पारपेक्षा बी आरपार झालं आहे. लोक नाराज आहे. आम्हाला बदल पाहिजे.
बदल पाहिजे.
एकच HMT चावल खाऊ खाऊ काही तर दुसरी चावल पाहिजे ना आम्हाला.
बरं. मुख्यमंत्री म्हणून कोणाला बघता भावी मुख्यमंत्री?
मुख्यमंत्री उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.